लाज काढू नका. तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय उत्तर द्या फक्त आपण.
अरे तुम्ही काय केलं ते सांगा.
मंत्री महोदय, काय झालंय, काय झालं सभागृहामध्ये?
आमची काय लाज काढता? अरे आमची काय लाज काढता तुम्ही?
खाली बसा, खाली बसा. नाही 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 नाही, खाली बसा,
तुम्ही काय केलं ते सांगा ना. अरे तुम्ही काय केलं नाही, तुम्ही काय केलं नाही.
खाली बसा. आदित्य ठाकरेजी खाली बसा,
आम्ही केलं, आम्ही आम्ही केलं.
खाली बसा ना. काय सभागृह आपण आपण खाली बसा, खाली बसा.
तुम्ही काय केलं? काय केलं नाही, काय करायचं नाही.
हे नाही नाही बघा, उत्तर बघा, प्रश्न विचारा, प्रश्नाचे उत्तर घ्या. नाही नाही, असं चुकीचं आहे. खाली बसा आपण. अरे काय, आपण खाली बसा, सर्वांनी खाली बसा. नाही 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 नाही, खाली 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 बसा, आपण खाली बसा. बघा, हे बघा, तुम्हाला देतो भास्करराव, आपण खाली बसा, आपण सर्व खाली बसा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊया. आपण खाली बसा सर्व.
नाही, कोणाचं सरकार होतं? मंत्री महोदय असत्य सांगतायत का? आम्ही हक्कभंग अनावर.
तुम्हाला देतो देतो, आपण खाली बसा सर्व. सर्वांना सांगा खाली बसा, सर्व खाली बसा. आदित्यजी खाली बसा. हो, तुम्हाला देतो. अरे काय ते सांगतोय, आपण सगळं जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा, सर्वजण जागेवर बसा. मंत्री महोदय उत्तर देता, खाली बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. देतोय देतोय, आपण आपण देतोय, आपण जागेवर बसा, आपण जागेवर बसा. चला, काय तुमचं पॉईंट पॉईंट काय?
सन्मान्य सन्मान्य सर्व सभागृहाला माझी नम्र विनंती आहे. मी एका तांत्रिक मुद्द्यावर बोलतोय, आपण गांभीर्यानं भुजबळ साहेब तुम्ही आहात, बाळासाहेब आपले आमचे विखे पाटील साहेब तुम्ही आहात, गिरीशजी महाजन आहात तुम्ही.
सर्वांनी जागेवर बसून घ्या ना, जागेवर बसून घ्या, जागेवर बसून घ्या. यांचं ऐकून यांना देतोय, यांचं ऐकून यांना देतोय देतोय.
माझा
अरे हो ना, आपण जागेवर बसा, जागेवर बसा. हो, या देतो आपण, पाच मिनिटं थांबा ना.
अतुलजी, अतुलजी मी तुम्हालाच बोलतोय. अतुलजी एक मिनिट, एक मिनिट.
आपण जागेवर बसा, सर्वांनी जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, माझा पॉइंट ऑफ ऑर्डर हा आहे अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेला संबंधित मंत्री हे संबंधित मंत्री ज्या वेळेला सभागृहामध्ये उत्तर द्यायला
हा बोला बोला, हा बोला. भास्करराव, भास्करराव एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बोला gulabraopatil बोला.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आदरणीय वरुण देसाई यांनी प्रश्न विचारल्यानंतर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिले. नंतर राम कदम साहेबांनी विचारला, आदित्य साहेबांनी विचारला, ते उत्तर देत होते. उत्तर देत असताना तुमची काही शंका असेल तर मला विचारा, मी प्रश्नाला उत्तर द्यायला तयार आहे. चर्चा चालू आहे. तुम्ही ब्रीफिंग अमुक घेऊन आले, एका जन्मताच जन्माला प-, हुशार होऊन आले का हे? अध्यक्ष महोदय, हा लाज काढायचा अधिकार आहे का?
ठीक आहे. आता मी काय म्हणतो, फार काय फार काय
लाज सरकारला लाज आहे का? हे बोलणार का?
मंत्री महोदय, मंत्री महोदय, आता आपण पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
हे बोलणार? मंत्र्याला बोलणार? लाज आहे का? तुमच्यापेक्षा जास्त बोलता येतं आम्हाला, जास्त बोलायचं नाही.
चला मंत्री महोदय आपण उत्तर द्या. मंत्री महोदय नाही नाही, आता आता मंत्री महोदय उत्तर द्या, आपण पुढे जाऊया.
तुम्हाला तरी पटतंय का बघा हे.
नाही नाही, आता आपण मंत्री महोदय उत्तर द्या आणि आता पुढे जाऊया प्लीज.
आता पूर्ण करतो माझं उत्तर.
त्याचबरोबर ज्या सन्मान्य मंत्री महोदयांना उत्तर द्यायला सांगितलं असेल त्यांना लेखी पत्र द्यावं लागतं. मी गेले कित्येक दिवस बघतोय की नगर विकास खात्याच्या भुजबळ साहेब, हे खरं आहे का खोटं आहे? त्यांनी तुमची परवानगी घेतलीय का? घेतलं असेल तर पत्र दाखवा, नसेल तर ह्या मंत्र्यांना आयत्याला बोलायला कसं येतो आपण उठसूट प्रत्येक वेळी? हे कोण आहे? मुख्यमंत्री आहेत काय? फक्त मुख्यमंत्री बोलू शकतात कुठल्याही खात्यावर, कोणी कुठलाही मंत्री कुठल्याही खात्यावर बोलू शकत नाही.
चला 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 पुढे जाऊया. चला चला लक्षवेधी क्रमांक पाच.
चाल.
लक्षवेधी क्रमांक श्री उत्तमराव जानकर. चार लक्षवेधी चार ही पुढे केलेली आहे, पुढे पुढे घेण्यात येईल.
हा,
लक्षवेधी क्रमांक पाच.
लक्षवेधी क्रमांक पाच.
अरे झालं ना भास्करराव?
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
हा,
अध्यक्ष महोदय,
अरे ठीक आहे ना. अरे भास्कररावजी खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष अध्यक्ष
चला ओ भास्करराव जाधव, भास्करराव जाधव, ओ भास्करराव, चला लक्षवेधी क्रमांक पाच आहेत का?
अध्यक्ष महोदय.
हा बोला, काय म्हणता मंत्री महोदय?
सन्मान हो
थांबा थांबा थांबा. ओ भास्करराव दादा खाली बसा. अरे काय आहे? ओ भास्करराव, भास्करराव नाही ना, असं नाही ना, प्लीज झालं ना तुमचं, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य अध्यक्ष महाराज, सन्मान्य सदस्य भास्करराव जाधवांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे,
चला काय म्हणणार तुमचं? हा थांबणार रे. अरे सभागृहात काय झालं? अरे ओ भास्करराव, भास्करराव, ओ भास्करराव जाधव,
ए.
ओ भास्करराव खाली बसा, खाली बसा, आपसामध्ये बोलू नका. ओ भास्करराव जाधव, ओ भास्करराव जाधव साहेब खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ओ भास्करराव, अरे काय आहे, काय आहे? खाली बसा. अरे खाली बसा, खाली बसा. सभागृहाची बैठक मी दहा मिनिटासाठी तहकूब करत आहे. दहा मिनिटासाठी सभागृहाची बैठक तहकूब करीत आहे.